योग आणि योगाभ्यास स्त्रीशक्तीच्या आरोग्यदायी जीवनासाठी वरदान. सौ देवयानी शिंदे. रहिमतपूर येथे महिला दिन उत्साहात. शरीर, मन आणि परमात्मा यांना जोडतो तो योग होय. योग आणि योगाभ्यास स्त्रीशक्तीच्या आरोग्यदायी जीवनासाठी वरदान ठरणार आहे, असे प्रतिपादन आदर्श योग शिक्षिका आणि सामाजिक कार्यकर्त्या सौ देवयानी शिंदे यांनी केले. रहिमतपूर येथील साप्ताहिक रोल मॉडेल संचलित देवदत्त योगा ग्रुप यांनी जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्त्या सौ नभाली नाईक होत्या. सौ देवयानी शिंदे पुढे म्हणाल्या, योग म्हणजे जोडणे. योग हा शब्द सुसंस्कृत युज या धातूपासून आला आहे. शरीर, मन आणि परमात्मा याचे मिलन म्हणजे योग. आपण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत याचे एकच कारण योग आहे. हा निव्वळ योगायोग आहे. आपल्या भारताने योग साधनेच्या माध्यमातून संपूर्ण जगाला आरोग्यदायी जीवनाचा मंत्र दिला आहे. परंतु दुर्दैवाने पाश्चिमात्य देशामध्ये एवढा योग केला जातो, त्या मानाने आपल्या देशात, भारतात सर्वसामान्य माणसं योग करताना दिसत नाहीत, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. उज्ज्वला माने म्हणाल्या की, स्त्री मुळातच खूप सामर्थ्यवान आहे. परमेश्वराने महत्त्वाची सर्व खाती तिच्याकडे दिली आहेत. शिक्षण खाते आहे सरस्वती देवीकडे, अर्थ खाते दिले लक्ष्मी देवीकडे आणि संरक्षण खाते दुर्गा मातेकडे, अन्नपुरवठा खाते अन्नपूर्णा देवीकडे दिले आहे. ज्यावेळी आजच्या स्त्रीला ही स्वतःमध्ये असलेली शक्ती उमगेल, त्यावेळी स्त्रीशक्तीच्या महानतेची जाणीव पूर्ण विश्वाला होईल. सौ नभाली नाईक म्हणाल्या की, जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांना शुभेच्छा देताना दैनंदिन जीवनात महिलांनी आपल्या आयुष्यात प्रत्येक क्षेत्रात झोकून देऊन आपण काम करीत असलेल्या क्षेत्रात आपले कर्तृत्व, मातृत्व, नेतृत्व, वक्तृत्व याचे श्रेष्ठत्व सिद्ध केल्यास राजमाता जिजाऊ यांचे संस्कार, सावित्रीबाई फुले यांच्या लोकशिक्षणाचा वसा, अहिल्याबाई होळकर यांचा भक्तिरस, सिंधुताई सपकाळ यांचे वात्सल्य याने 21व्या शतकातील सुसंस्कारित नीतिमूल्ये जपणारी, प्रेम, जिव्हाळा, नाती गोती आणि माणुसकी जपणारी सक्षम पिढी घडवू शकते. योग शिक्षक गणेश बकरे म्हणाले की, आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनामध्ये माणसाला स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्यासाठी वेळच नाही. त्यामुळे अत्यंत दुर्धर आजारांना आपण आमंत्रण देत आहोत. यासाठी स्वतःकडे लक्ष देणे गरजेचे असून किमान दिवसातून 30 मिनिटे तरी त्यांनी स्वतःसाठी योगसाधना करणे काळाची गरज आहे. यावेळी योगसाधक सौ जयश्री माने, सौ अश्विनी बकरे, सौ शैलजा कदम, सौ गिरी शेटे, सौ शुभांगी शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रसिद्ध निवेदक व गायिका सौ श्रद्धा कारंजकर यांनी सूत्रसंचालन केले. सौ कल्याणी खटावकर यांनी आभार मानले. कार्यक्रमास बलदेव माने, माजी प्राचार्य जे. एच. माने, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक अविनाश माने, रहिमतपूर विभाग पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष अविनाश कदम, शशिकांत माने, किरण शिंदे, संदीप कारंजकर, दिलीप कारंजकर, संतोष खटावकर, शिवाजीराव शिंदे, मधुकर माने, उमेश शेटे, एस. एस. माने, देवदत्त योगा ग्रुपचे सदस्य, कुंभेश्वर भैरवनाथ सांस्कृतिक भवन ट्रस्टचे सर्व ट्रस्टी, ग्रामस्थ, महिला यावेळी उपस्थित होत्या.
त्यावर प्रत्येक गोष्टीचा परिणाम होतो. त्यासाठी आपलं मन पण तिथं स्थिर असणं महत्वाचं आहे. तर सूर्यनमस्कार जर जलद घातले तर वजन कमी होतं. सावकाश सूर्यनमस्कार म्हणजे कालावधी वाढवला तर सूर्यनमस्कारामुळे सावकाश सूर्यनमस्कार घातले तर वजन वाढण्यास नक्कीच मदत होते. आणि ज्यांना काही गुडघेदुखीमुळे वगैरे सूर्यनमस्कार घालता येत नसतील तर सर खुर्चीतले सूर्यनमस्कार तुम्ही घ्यावे. खुर्चीतल्या तसं काही नाही, आपल्या शरीराच्या क्षमतेनुसार एवढेच घालावेत असं काही नाही.
कमीत कमी किती सूर्यनमस्कार?
तर खुर्चीतले सूर्यनमस्कार अगदी जमत तेवढे, जे असे सूर्यनमस्कार घालतो तेवढेच फायदे खुर्चीतल्या सूर्यनमस्कारांनी मिळतात.
तुमचं नाव काय? म्हणलं उज्ज्वला माने. मग उज्ज्वला माने, तर ते म्हटले हां हां, तिथं अविता त्यांच्या घराजवळ तुमचं घर आहे का? म्हटलं नाही, अविता त्यांच्या घरात मी राहते, मी त्यांची बायको आहे. माझा छोटा मुलगा मला म्हटला, म्हणून तुला म्हणलो होतो पप्पांचं नाव सांग. म्हणून मला उज्ज्वला अविनाश माने ह्या मताचा म्हणजे नावाचा मला सार्थ अभिमान आहे. तू लढ, मी आहे, तू घाबरू नको. रात्री सुद्धा मी 10 वाजता आले, तुला प्रस्तावना करायची. आता म्हटलं मी काय बोलू? तू बोलू शकतेस, मी तिथं आहे, आपलेच घरातले लोक आहेत. हे जेव्हा ते म्हटले, म्हटलं चला बोलू आपण, जे काही आपल्याला येतंय ते बोलायला काहीच हरकत नाही. स्त्री छान आहे, स्त्री सुंदर आहे, ती आदिशक्तीचं रूप आहे. आपण जितकी तिला कमकुवत समजू तितकी ती प्रगल्भ आहे. फक्त तिला गरज आहे त्या वातावरणाची. आणि घरातल्या लोकांनी लक्षात ठेवा, मग ती आपली मुलगी असो, आपली सून असो किंवा आपण स्वतः असो, आपल्या मतांचा आदर घरात होणं, घरापासून सुरुवात होणं, हे 50% आरक्षण मिळाल्याची खरी खूण. आता 50% आरक्षण बाहेर आहे, पण घरात तुम्हाला किती टक्के आरक्षण आहे ह्यावर जर क्वेश्चन मार्क असेल तर माझं म्हणणं ते पण चुकीचंच आहे. तुम्ही छान स्वतःचे छंद जोपासा, स्वतःला जोपासा. आपण ज्या क्षेत्रात आहे, जे आपलं म्हणजे किचन असो, आता आम्ही वर्ष दीड वर्ष झालं योगा करतोय, फार छान वाटलं. योगाचं फार महत्व आहे, हे जसं वय होईल तसं जाणवायला लागतं. आता योगासाठी देवयानी शिंदे आपल्याला सांगतील, फार म्हणजे त्या नुसत्या म्हणत नाही, त्या फार तशा मेंटली आणि फिजिकली फार फिट आहेत. त्यांचं मला फार कौतुक वाटतं. छोट्या छोट्या गोष्टी मी लगेच अशी डीम होते, मला झाप करायला 50% आरक्षण तिथं बसलंय म्हणून मी एवढी म्हणजे बोलू शकते, नाहीतर तशी वास्तविक म्हणता मी तशी भित्री. पण
छान पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी आपल्याला इतके सुंदर विचार ऐकवले आणि त्यासोबतच फक्त असं नाही सांगितलं की हे फक्त माझं श्रेय आहे, हे श्रेय सुद्धा त्यांनी त्यांच्या मिस्टरांना दिलं, सासूबाईंना दिलं, घरातल्यांना आणि कुटुंबियांना सुद्धा दिलं. तर ही स्त्री असते, तिला एकटीला श्रेय घ्यायला आवडत नाही. ज्या ज्या वेळेस ती म्हणते की मी ह्या ह्या उंचीवर आहे, त्या त्या वेळेस ती नक्की म्हणते की माझ्या पाठीमागं ही ही लोक आहेत म्हणून मी या उंचीवर आहे. त्यामुळे ती एकटी कधी श्रेय घेत नाही, हे तिचं मोठेपण आहे असं म्हणायला हरकत नाहीये. कारण कुठल्याही गोष्टीचं त्या म्हणाल्या तसं की आपल्याला नेहमी असं वाटत असतं की मी सगळं करते, घराची मी मालकीण आहे आणि मी सगळं करते. पण त्या म्हणल्या तसं घरात तुम्हाला किती मान आहे, किती तुमची मतं विचारात घेतली जातात, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या ज्या वेळेस बाहेर गगन भरारी घेत असतात त्या त्यावेळेस पाठीमागं कुणीतरी त्या पंखांमध्ये बळ भरलेलं असतं, तर त्या बळ भरणाऱ्या हातांचं सुद्धा कौतुक आहे आजच्या या दिवसामध्ये. तर इतक्या सुंदर पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी प्रास्ताविक मांडलेलं आहे. त्यांचं खरंच एकदा खूप खूप मनापासून अभिनंदन
टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत.
नमस्कार. सगळे एवढे छान बोललेत, मला तर टेन्शन आलंय की काहीतरी चांगलं लिहून आणले ते बोलू शकते की नाही माहिती नाही. आज जागतिक महिला दिन 8 मार्च. सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसंच कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ देवयानीताई शिंदे यांचं मी देवदत्त ग्रुपतर्फे स्वागत करते आणि दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करते, कारण भाषण आणि स्टेज डेअरिंग ह्याचा माझा काही संबंध नाही आहे. नेटवर्क नसलेल्या ठिकाणी मनाला सुखाची रेंज मिळते आणि त्या सुखालाच योग साधना म्हणतात. कोणत्याच स्त्रीला आराम मिळत नाही, पण योगामुळे मनाला मात्र आराम मिळतो. मी महिला दिनाच्या निमित्त महिलांना एकच सांगेन, नको नुसता महिला सशक्तीकरणाचा नारा, हवं असेल बळकट शरीर आणि मन तर योगाचा मार्ग तुम्ही स्वीकारा. तू धूप है छम से बिखर, तू है नदी ओ बेखबर, बह चल कहीं उड़ चल कहीं, दिल खुश जहां तेरी तो मंजिल है वही. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
खूपच सुंदर पद्धतीनं भावना व्यक्त केल्या तुम्ही. आणि आजच्या या महिला दिनाच्या औचित्यानं या निमित्तानं आपण सगळेजण आज एकमेकांना भेटलो, एकमेकांचं सगळे व्यक्त करतात की योगाने आरोग्य उत्तम राहतं, शरीराचं मनाचं आरोग्यही उत्तम ठेवण्याचा हा ग्रुप काम करत असतो. तर असं आजच्या या ग्रुपमधल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रम शेवटच्या टप्प्यात आता आलाय, तर यानंतर आता आभार प्रदर्शनाचंच काम होणार आहे. पण तत्पूर्वी जाता जाता एक छोटीशी कविता सादर करते आणि मग आपण आभाराकडे वळूया. सगळे माझे या ठिकाणी मी नेहमी कार्यक्रमामध्ये कविता घेत असते, त्यावेळेस आमचे हे म्हणत असतात फार टोमणे मारती सारखे सारखे कविता म्हणून, पण आज महिला दिन आहे, आजही ऐकून घ्यावं लागेल काही. नवऱ्यानं बायकोचेही दुःख समजून घ्यावे. विनोदाचा भाग आहे, विनोद आणि तुमच्या चेहऱ्यावर स्माईल यावी एवढंच, कारण सिरियस सिरियस पण झालंय आता बऱ्यापैकी. नवऱ्याने बायकोचेही दुःख समजून घ्यावे, रविवारी तरी बिचारीला जास्त झोपू द्यावे.
काय हरकत आहे तिला चहा करून द्यायला, विसरू नये जास्त दूध आणि अद्रक घालायला. विनाकारण खुसपट काढून आदळ आपट करू नये. सकाळ संध्याकाळ ती किचनमध्येच असते, सांगा बरं किती वेळ तक्क्याला टेकून बसते. म्हणून तिला रविवारी सुट्टी दिली पाहिजे, म्हणून तिला रविवारी सुट्टी दिली पाहिजे, हॉटेलमध्ये जेवणाची ऑफर दिली पाहिजे. असू द्या तुमच्या डायरीत तिच्या कष्टांची नोंद, कधीतरी तिचं नाव तुझ्या हातावर गोंद. म्हणून तरी पहा तिला, चल सिनेमाला जाऊ, येता येता हॉटेलमध्ये तुझ्या आवडीचंच खाऊ. ती कुठे म्हणत असते की युरोप टूरला जाऊ, गोडी गोडीत म्हणा यंदा महाबळेश्वरच पाहू. येता जाता सारखं सारखं तिला टोचून बोलू नका, बघा थोडं बायकोचा मित्र होता येतं का. छोट्या छोट्या डिमांड असतात, पूर्ण करायला शिका. नेहमी नेहमी काढू नये फक्त तिच्या चुका, नेहमी नेहमी काढू नये फक्त तिच्या चुका. मी मगाशीच म्हटलं थोडंसं हसू यावं एवढाच उद्देश होता, पण ढालीसारखे उभे असतात बरं का आमच्या पाठीशी, हे सुद्धा त्यातलं सांगायला हरकत नाहीये. ज्यावेळी संधी योगगुरूंचं तर दोन शब्द झालेच पाहिजे.